नमस्कार, मी सौ Kranti patil आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. आणि आज एक छानशी कविता घेऊन मी तुमच्यासमोर हजर झालेली आहे. अर्थातच ही कविता पावसावरच असणार आहे, कारण जून महिना म्हटलं की पाऊस सरी आणि पाऊस सरी म्हटलं की कविता हे ठरलेलीच असते. पण आजची ही कविता मृग नक्षत्रावर आहे की जे नक्षत्र पाच जूनला निघतं, दरवर्षीच ते पाच जूनला निघतं. आणि या मृग नक्षत्राला आपल्या ग्रामीण भाषेत, बोली भाषेत मिरग असं सुद्धा बोललं जातं. तर असं हे मृग नक्षत्र यावर्षी अगदी वेळेवर हजर झालेलं आहे. आणि अशा या मृग नक्षत्राची तुम्ही आम्ही सर्वजण अगदी आतुरतेनं वाट पाहत असतो, कारण या पाऊस सरीबरोबरच आपल्या सर्वांचे स्वप्न मनात अलगद खुलत असतात ह्या हिरवळीप्रमाणेच. आणि अशा या मृग नक्षत्राची अगदी आतुरतेनं वाट कोण पाहत असेल तर एक म्हणजे चातक पक्षी, की तो वर्षभर या मृग नक्षत्राच्या थेंबासाठी प्रतीक्षा करत असतो. आणि विरहानंतरचं, प्रतीक्षेनंतरचं हे मृग नक्षत्राच्या थेंबाचं त्याला मिळालेलं सुख हे आपल्याला शब्दात वर्णन करता येणार नाही. आणि अशीच प्रतीक्षा आपला शेतकरी राजासुद्धा या मृग नक्षत्राची करत असतो. आणि यावर्षी या पाऊस सरी आल्या आल्यामुळे आपला शेतकरी राजा खूप आनंदानं कामालासुद्धा लागलेला आहे. तर असं हे मृग नक्षत्र म्हणजे काय आणि या मृग नक्षत्रात नेमकं काय शेतकरी राजा करतो हेच मी माझ्या कवितेतून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला ऐकूया माझी कविता मृग नक्षत्र. दाटल्या मृग नक्षत्राला, दाटल्या मृग नक्षत्राला साज पाऊस सरींचा, दाटल्या मृग नक्षत्राला साज पाऊस सरींचा, चातकाच्या चोचीमंदी थेंब पडतो पावसाचा. शेतकरी राजयाला आधार त्या मिरगाचा, शेतकरी त्या राजाला आधार त्या मिरगाचा, सर सर सरी मंधी गंध असा कस्तुरीचा. मृगाच्या सरीसवे मृगाच्या सरीसवे उठे बहर पेरणीचा. मृगाच्या सरीसवे उठे बहर पेरणीचा, मातीच्या गर्भात झाला प्रवेश बीजांचा. पेरता मातीत स्वप्ने पांग फिटतो कष्टाचा. पेरता मातीत स्वप्ने पांग फिटतो कष्टाचा, सुखावतो वेड्या मना स्पर्श मऊ मातीचा. ताल गुंजतो रानात ताल गुंजतो रानात सर सर त्या सरींचा, शहारून मोहरतो रोम रोम मनीचा. असा मिरग मिरग असा मिरग मिरग सडा पडो पावसाचा, भरे वसुंधरा मळवट सुख समृद्धी सौख्याचा. भरे वसुंधरा मळवट सुख समृद्धी सौभाग्याचा. बरोबर ना? कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा हजर पुन्हा एका नवीन कवितेसोबत मी तुम्हाला भेटणारच आहे. तोपर्यंत तुमची रजा घेते. धन्यवाद.